हे बघितलेस काही वाईट वाटते रे. ही CPR समोर टाऊन हॉल आहे. राजाराम महाराजांच्या अदुरीपासनं ही बाग ऐतिहासिक बाग आहे. हां, त्या बागेकडे आता काय दुरावस्था आहे बघितलीस ती बाग. आता हे समोर बिल्डिंग आहे, ही इंग्रजांनी बांधलेली आहे. इथे संपूर्ण शाहू महाराज, राजाराम महाराज, शहाजी महाराजांच्या ऐतिहासिक बंदुका, तलवारी बिलवारी, ऐतिहासिक गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. त्यामुळे की नाही आता तुला सांगतो, या बागेकडे आता पाटबंधाऱ्याकडे आहे ही बाग, महापालिकेकडे नाही आहे. ह्याच्यामध्ये तुला सांगतो, आमदार खासदारांनी लक्ष घालायला पाहिजे का नको? हां, आता शाहू महाराज आपले छत्रपती शाहू महाराज खासदार झालेत, यांनी पण जातीनं लक्ष घातलं पाहिजेत ना. अशा या वस्तू जिवंत ठेवल्या पाहिजेत. ऐतिहासिक शाहू महाराजांच्या पहिल्या वस्तू ज्या होत्या खरोखरच याच्याकडे बघण्याचा इथं आजूबाजूला लोक एवढी फिरा, डॉक्टर, इंजिनियर, वकील यांचीच अपेक्षा आहे सरदार काहीतरी आपण करूया. माझं तर त्यांना मत आहे, मी व्हिडिओद्वारे बोलतो, नसेल तर आपण आंदोलन करू आपण सगळ्यांनी मिळून. चांगल्यासाठी करायला काय भ्यायचं आहे त्यात? आणि चांगल्या गोष्टी आपण काय सांगायला लागलो, हे जतन झालं पाहिजे, ठेवलं पाहिजे. ह्यासाठी दुसऱ्या खांद्यावर बंदूक न ठेवता स्वतः या रिंगणात आपण, मी तुमच्या सदैव पाठीशी आहे. या व जिथं चुकते तिथं कोल्हापुरातल्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण जतन करायचा प्रयत्न करू. आता दुर्लक्ष जरी झालं असेल तर शासन आहे, कोण पण असून दे, आपणाला शासनाकडे त्या गोष्टीचा वापर करून हे टिकवलं पाहिजे, हे माझं मत आहे. हा छाया अंगठे साव नावाची एक साधी कार्यकर्ता होती, तिनं आता त्या गटरीचं पाणी किती घाण आले बघितले, त्या बिचारीनं कलेक्टर साहेब असताना पाठपुरावा काहीतरी बजेट मंजूर केले तिनं, पण ते पण अजून काम अपुरं राहिले. त्याकडे अधिकारी दुर्लक्ष करायला लागले आहेत. माझं तर स्पष्ट मत आहे, नाक दाबल्याशिवाय अधिकाऱ्यांचं तोंड उघडत नाही. बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा. त्यासाठी हां, आणि ही ऐतिहासिक गोष्टी या जपल्या पाहिजेत, ही माझी कळकळून विनंती आहे. कोल्हापूर हा ऐतिहासिक खरोखर शहर आहे. ह्या शाहू महाराजांनी त्यावेळा बसवले ऐतिहासिक शहर म्हणून माझं देशामध्ये नाव व्हावं ह्या पद्धतीचं कोल्हापूरचं, त्यासाठी तिने ऐतिहासिक ह्या गोष्टी आपण जपल्या पाहिजे असं मला वाटते. आणि जनतेनं माघारी कुरकुरण्यापेक्षा पुढे यावं, पुढं येऊ आपण. मी तुमच्या पाठीशी आहे. छाया कांगटेसारखी साधी कार्यकर्ता जर कमीत कमी 1 कोटी बजेट आणू शकतात तर आपण काय नाही. आमदार खासदारांना पण माझी एक रिक्वेस्ट विनंती आहे, पदाचा चांगला पण वापर होतो आणि वाईट पण होते. हा चांगला वापर करा, चांगल्या गोष्टी आपण जतन करा, तुमचं पण यात नाव होणार आहे. एवढंच माझं सांगणं आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि याच्यात लवकरात लवकर निर्णय व्हावा, नसेल तर जी सकाळी फिरायला येणारी लोक आहेत, संध्याकाळी फिरायला येणाऱ्या लोकांना माझं आव्हान आहे, आपण एकत्र येऊया, कधीही बोलवा आपण आणि ह्याच्यावर आपण निर्णय घ्यायसाठी प्रशासनावर दबाव आणा. ह्याच्या व्यतिरिक्त काय करणार आहे? माड काय पद नाही, पद आहे तर किंमत आहे. एक लक्षात ठेवा, पदाचा चांगला पण आणि वाईट पण. आता बघितलं काही लोक चांगला वापर करतात, काही लोक वाईट वापर करायला लागले आहेत. आता दिसते तुम्हाला. आणि जे वाईट लोक वापर करतात त्याला जनतेनेच धडा शिकवला पाहिजे. तुम्हाला आम्ही पद कशासाठी देतोय, तरच तुमचं खरा मानपान आहे. एवढंच माझं मत आहे.